साहेब तुम्ही काल सांगितलं का पावसाचा जोर तुमच्या भागामध्ये वाढणार त्याचप्रमाणे काल रात्री जोरदार पावसानं हजेरी लावली सविस्तर खूप वाढणार आहे तुम्हाला आजपासून आता महाराष्ट्राचा सर्वत्र कसं राहील अंदाज शेतकऱ्याला सांगा की आज आहे बावीस जून आज वाशिम इकडे बऱ्याच ठिकाणी विदर्भात पाऊस सुरू होणार चोवीस ला मात्र जास्त पाऊस पडणार चांगला सगळीकडे खूप ठिकाणी पडपास ऐंशी टक्के ठिकाणी चोवीस ला चोवीस पंचवीस मध्ये पूर्व विदर्भात तुमच्या नागपूर कोला चंद्रपूर वर्धा गोंदिया हो सगळीकडे आणि मराठवाडा कशी राहील साहेब परिस्थिती मराठवाड्यात बी चोवीस ला चांगला चोवीस ला म्हणजे या दोन तीन दिवसामध्ये शेतकऱ्यांना चांगला समाधानकारक पाऊस पडेल हो चांगला पडेल आणि सव्वीस सत्तावीस नंतर साहेब सव्वीस सत्तावीस नंतर वाढत जाणार आहे पावसाचा जर भाग बदलत तर संपूर्ण भागाची व्याप्ती घेऊन जाईल हो चोवीसचा जरा चांगला राहणार आहे